व्हिडिओ नंबर 338. चला तर सुरू करून बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घ्या. आजचा विषय फार चांगला आहे मित्रांनो. विषयाचं नाव आहे आयुष्य जसे आहे तसे स्विकारता आले पाहिजे. व्हेरी गुड. बघूया काय ते. मुखपृष्ठ बघूया मित्रांनो. प्रत्येकाला झळा पोचतातच आणि प्रत्येकाला वसंत बोलावतोच. जसे जे जसे आले तसे त्या त्यावेळी स्वीकारणे याहून निराळे काय करायचे असते बघूया. बाकी फार अध्यात्म कळत नसले तरी जीवन खरेच खूप सुंदर आहे हे मात्र कळते. व्हेरी गुड. पुढे बघूया मित्रांनो. जगता जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं, पण जगता आलं म्हणजे सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं, पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ काय कोणी राहतं, ताठ काय कोणी राहतं, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेड होता वेड होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. व्हेरी गुड. संकटे, अडचणी, नैराश्य, दुःख आणि सुख, आनंद या फ्लेवर्समुळे जगण्याला चव आहे. कधी कधी दुःख लांबते तर कधी नैराश्य मान्य आहे, पण तेही कधी कधी संपायचेच. दुःख जसे कायम नसते तसे सुखही. उलट सुख दुखावून दुःख अधिक शहाणे आणि डोळस बनवून जाते. व्हेरी गुड. आपल्याला मग त्याला गुरु म्हणावे आणि शहाणे व्हावे. आपण त्याला मग गुरु मानावे आणि शहाणे व्हावे. प्रवास आहेच आणि तो करायचाच आहे. प्रवास आहेच आणि तो करायचाच आहे. पण तरीही मध्ये मध्ये थकवा घालवायला अशा सावलीच्या जागा आपल्याजवळ असायला हव्यात.
जिथे सारा भार उतरवून क्षणभर हसता येईल आणि पुन्हा निग्रहाने भवसागर पार करता येईल. अरे वा! प्रत्येकाला झळ पोचतातच आणि प्रत्येकाला वसंत बोलावतोच. जे जसे आले तसे त्या त्यावेळी स्वीकारणे याहून निराळे काय करायचे नसते, काय करायचे असते. बाकी फार अध्यात्म कळत नसले तरी जीवन खरेच खूप सुंदर आहे हे मात्र कळते. फार छान आहे व्हिडिओ मित्रा आजचा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार छान आहे. आता काही सुविचार बघूया मित्रांनो. साधं सरळ आयुष्य जगण्यासाठी तुमच्या सवयी आणि दृष्टिकोन यात किंचित बदल इतकंच आवश्यक असतं. तुम्ही जसे आहात तसे स्वतःबरोबर राहा, पण घाई करू नका आणि संयम सोडू नका. प्रत्येक दिवस सारखा नसतो, तसा तो फक्त भासतो. नवीन वस्तू घेण्यासाठी जुन्या वस्तूचा त्याग करा. जे अनावश्यक आहे त्याचा त्याग करा, त्यामुळे तुमचं मन ताजंतवानं होईल. Very good. तुमचं कामाचं टेबल या तुमच्या अंतर्मनाचं प्रतिबिंब दाखवणारा आरसाच आहे. जेव्हा आपण प्रयत्न करणं थांबवतो तेव्हा जीवनातला आनंदही थोपवतो. स्वतःसाठी वेळ देण्याचा आनंद जाणून घ्या. खात असताना प्रत्येक अन्नाच्या घासानंतर क्षणभर थांबा आणि कृतज्ञ व्हा. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.